नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 5 सप्टेंबर प्रोमोमध्ये चंची पळत येते. आजी म्हणते, काय ग चंचे, एवढं काय झालं पळायला? काय कुत्रं मागं बिगं लागले की काय? चंची म्हणते, अगं मोठ्या मालकांनी शाळेचा बोर्ड बदलायचा ठरवलंय. मावशीच्या नावाचा बोर्ड काढून आता दुसरा बोर्ड लावायले. हे ऐकून आजी आणि दुर्गी चांगले शॉक होतात. इकडे अक्षरा चारू असला खूप समजावते, पण तो काय ऐकत नाही. आता बोर्ड बदलत असताना शाळेतील सगळेच हजर असतात, अगदी मुलं पण. भुवनेश्वरी विद्यामंदिर हा बोर्ड खाली येत असतो, तर चारुलता विद्यामंदिर हा बोर्ड वर जात असतो. दुर्गी चंचीचं ऐकते आणि अधिपतीला फोन करते आणि म्हणते, अधिपती, मी म्हणलं होतं नवं, ती चारुलता आल्यामुळे ताईच्या सगळ्या आठवणी मिटवणार. बघा, मी म्हणलं होतं तसंच झालं. अधिपती म्हणतो, ए मावशे, नीट सांगशील का काय झालं ते? ती म्हणते, अहो शाळेला जो ताईच्या नावाचा बोर्ड आहे ना, तो काढून मोठे मालक त्यांच्या बायकोचा म्हणजे त्या चारुलता मॅडमच्या नावाचा बोर्ड लावतायत. अधिपती म्हणतो, काय? तिची हिंमत कशी झाली? तो म्हणतो, ओंक्या चल पटकन. ओंक्या म्हणतो, काय झालं भावा? तो म्हणतो, तो चारुहास सूर्यवंशी आता पिसाळलाय. आता काही झालं तरी मी त्याला सुटका देत नसतो. ओंक्या बोलतो, पण मोठ्या मालकांनी केलंय काय? अधिपती म्हणतो, शाळेला जे आईसाहेबांचं नाव आहे ना ते उतरायला निघाला आणि मी ते होऊ देणार नाही, तू बघच. ओंक्या म्हणतो, मग कुणाचं नाव लावणार? इकडे आजी पण विचारते, कुणाचं नाव लावणार? चंची म्हणते, चारुलता विद्या मंदिर. हे ऐकल्यानंतर आजी आणि दुर्गी चांगल्याच हादरतात. अधिपती ओंक्याला म्हणतो, आमच्या आईसाहेबांचं नाव आहे शाळेला, कोण जर बदलत असेल ना आईशपथ, त्याचं काय खरं नाही आज. तो चाललेला तावातावाने असतो, पण अधिपतीला जाणीव नसते की चारुहासने सगळे पेपर बदलून शाळा त्याच्या नावावर केलेली असते. आता येणार चारुहाससमोर अधिपतीची मजा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.